जागरूक आहे आणि हत्तूरवर ना सगळे दिशा तालुक्यात ठरत असते हत्तूर हे धर्मराज काटादी साहेबांना मानणार गाव आहे या निवडणुकीचे शेवटचे चार पाच दिवस राहिलेले आहे आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठल्या कुठल्या घटना घडल्या हे तुम्हाला सगळ्या माहित आहेत आणि घटना घडल्या तर सगळं विषय संपलाय त्या विषयावर पडदा पडून आम्ही उत्तर सोलापुरातली सगळी गावं शहरातली काही सगळी गावं शहरातले काही मतदारसंघ दक्षिण सोलापुरातल्या काही गावांना सगळ्या गावांनी धर्मराज काडाचे साहेब वगैरे दौरा केला त्यावेळेला उत्तरचा दौरा करतो आम्ही एकत्र आहेत आणि एकत्र मेसेज सगळीकडे जावं या निवडणुकीच्या निमित्ताने प्रमुख काही गावाला ठेवलेला आहे आपल्या तालुक्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये आणि आमच्या सगळ्याच्या सहकार्याने आमच्या सगळ्यावर विश्वास ठेव आणि तुमच्यावर सगळ्यावर विश्वास ठेव धर्मराज काढा देसाहेब या निवडणुकीत उभारलेलं मला विनंती करायचा आहे गाव मोठं अने आहे अनेक लोक मतदारसंघातील शहरामध्ये राहतील अनेक लोक वस्त्यावर राहतील मतदानाचं नियोजन आपण करावं ज्यांनी जबाबदारी घेतली त्यांनी प्रामाणिकपणे पार पाडावी जिथं जिथं अडचणी येईल तिथं काय बाकीच्या सगळ्या गोष्टी मतदानासाठी लागणार असतात किंवा मतदानाच्या आधी काय लागणारे असतात त्याचं नियोजन केलं जाईल आपण सगळ्यांनी मतदान जास्तीत जास्त करावं रावसाहेबांनी मकाशी सांगितलं की मागचं आता लोकसभेचं आता तुम्ही विसरून जा आता तेच डोक्यात तुम्ही घेऊ नका आपल्याला लीड कसं मिळतं आणि कसं लीड मिळवायचं हे आपण प्रयत्न करा आणि खरोखर जो मतदारापर्यंत माणूस आहे जनतेपर्यंत माणूस आहे त्याच्याशी संपर्क साधा आणि सगळ्या मिळून धर्मराज काराजे साहेबांना आम्ही उमेदवारी दिला आणि तुम्ही पण एक मताने एक मनाने एक शिक्क्याने त्याचा जे फेटी आहे मतदानाची त्याच्यावर हाताचं चिन्ह नाही त्याच्यावर धनुष्यबाणाचं नाही त्याच्यावर तुतारीच नाही म्हणजे सगळे चिन्ह नवीन आहेत एक जुनं सोडलं तर म्हणजे बाकीचे सगळे नवीन आहेत सगळ्यांना तो प्रॉब्लेम आहेच जशा पद्धतीनं धर्मराज आम्ही कॉम्प्युटर दोन चार चिन्ह मागितले होते पण निवडणूक हो गा आयोगानं ते आपल्याला नियमामध्ये बसत नाही किंवा सिरियल प्रमाण कुणाला द्यावं लागतं ते आपल्याला घ्यावं लागतं म्हणून कॉम्प्युटर चिन्ह घेतलं कॉम्प्युटर तुमच्या आमच्यासाठी नवीन नाही ग्रामपंचायत कार्यालयात सुद्धा कॉम्प्युटर आहे ग्रामसेवक ग्राम सुद्धा कॉम्प्युटर आहे खात्याच्या दुकानात सुद्धा कॉम्प्युटर आहे सगळ्याकडे कॉम्प्युटर त्याच्यासाठी नवीन नाही या आणि आपण कॉम्प्युटरला उद्याच्या येणाऱ्या वीस तारखेला आपण मतदान कॉम्प्युटर चिन्हावर बटन दाबून आपण मतदान करावं आणि धर्मराज काडंकी साहेबांना प्रचंड मताने विजय करावा असं आवाहन करण्यासाठी आलो पण सगळ्यांनी ते आम्हाला साथ द्यावी एवढंच बोलतो आणि थांबतो आणि कार्यक्रम संपला असं मी विजय करतो धन्यवाद